नमस्कार, art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळेस शिल्लक राहिलेल्या पोळ्यांचं काय करायचं हे आपल्याला सुचत नाही. शिळ्या चपातीपासून आज आपण येथे भन्नाट अशी रेसिपी बघूया. नेहमीच चपातीचा चुरमा बनवून खायला सगळे कंटाळा करतातच आणि बासी चपाती खायला कोणीही तयार होत नाही. अशा वेळेस एक चपाती घ्यायची, तिचा असा रोल बनवून घ्यायचा आणि त्याचे व्यवस्थित असे काप करून घ्यायचे. येथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याचे असे लांब लांब काप करून घेतलेले आहे आणि आपल्याला तो कांदा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि कांद्याचे जे काप आहे ते असे वेगळे वेगळे करून घ्यायचे आणि कांद्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. आणि धुवून घेतलेला कांदा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. चिरून घेतलेल्या कांद्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 2.5 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ही रेसिपी अशी छान कुरकुरीत बनते. यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. याच्यामध्येच आपल्याला थोडी हळद घालून घ्यायची आहे. तर येथे मी 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, त्या ठेचून घेतलेल्या आहे. आता आपण लसूण पेस्ट यामध्ये घालून घेऊ. यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे आणि 1 चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती कुच करून आपण यामध्ये घालणार आहे. आणि बारीक चिरून घेतलेली अशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर थोडी जास्त वापरायची. आता आपण पहिले हे सर्व एकजीव करून घेऊ आणि सुरुवातीला हे सगळं असं चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण भजी वगैरे बनवतो ना, त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा ग्लास पाणी यामध्ये लागू शकते. हे पीठ भिजवताना आपल्या लक्षात येतेच की आपल्याला पाणी किती वापरायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेले पोळीचे काप टाकणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मीठ सर्व मिश्रणामध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला तेल छान तापून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मंद आचेवरतीच भजे तळून घ्यायचे आहे. या पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या घरच्यांना ही भजी खायला द्याल तेव्हा कोणाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही यामध्ये शिळी चपाती घालून भजे तयार केलेले आहे म्हणून. गॅस कमी करून आपल्याला ही भजी मंद आचेवरती अशी ब्राऊन कलर होईल तोपर्यंत तळून घ्यायची आहे. तर येथे आपली भजी छान अशी तळल्या गेलेली आहे. त्याला असा छान ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले भजी असे छान झालेले आहे. आता आपण हे बाहेर काढून घेऊ. अशा प्रकारेच आपल्याला ही सर्व भजी अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही येथे बघू शकता भजी अशी छान कुरकुरीत झालेली आहे. जर तुम्हाला आजची जुगाडू रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तुम्ही ही भजी अशी सुद्धा खाऊ शकता किंवा टमाटा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशा जुगाडू रेसिपी बघण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.